मित्रांनो, जय मराठी या यूट्यूब चॅनलला मी राहुल महाजन आपलं स्वागत करतो. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि आपण आहोत धुळ्यात. धुळ्यात काय प्रसिद्ध असेल तर धुळ्यातला उन्हाळा, आणि या उन्हाळ्यापासून आपल्याला एक थंडावा देणारं एक ठिकाण असेल धुळ्यातलं ते म्हणजे नंद लस्सी. मित्रांनो, अतिशय जुनं आणि प्रसिद्ध असलेलं नंद लस्सी आईस्क्रीम, बदाम शेक, मावा कुल्फी सर्व काही अतिशय सुंदरपणे उपलब्ध असलेलं हे दुकान आहे. आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या अतिशय धुळ्यातल्या हे नंद लस्सी का प्रसिद्ध आहे तेही आज आपण जाणून. मित्रांनो, आपण बघतायत की नंद लस्सी जे अतिशय प्रसिद्ध आहे की कुठले कुठले मेनू त्यांच्याकडे आहेत, आपण आता काकांना विचारू. काका, कुठले कुठले मेनू आपल्याकडे?
हे मावा आहे, गुलकंद आहे, पिस्ता आहे,
अच्छा, गुलकंद आहे, त्यानंतर पिस्ता आहे,
मँगो आहे, चॉकलेट आहे, चॉकलेट आहे,
मँगो आहे, चॉकलेट आहे. लहान मुलांच्या खास आवडीचा हा मेनू आहे, चॉकलेट आईस्क्रीम. त्यानंतर हे कुठलं आहे?
हे मावा आहे.
मावा आहे का? मावा आणि लस्सी अतिशय सुंदर असा संगम या दुकानावर मिळतं मित्रांनो, त्यासाठी खास हे प्रसिद्ध आहे. आपण बघतायत की खूप काही अशी सुंदर अशी व्हरायटी या नंद लस्सीवर आपल्याला मिळते आहे.
बघतायत की अतिशय सुंदर असा स्टोअर आहे आणि एवढं सर्व हे रोज आणि रोज इथं तयार केलं जात असतं. काका, आपण स्वतः बनवत आहात का हे?
हो, स्वतः बनवतो.
काका स्वतः बनवत असतात हे सगळं आणि रोज अतिशय सुंदर फ्रेश असा माल आपल्याला इथं मिळत असतो. सुंदर असं आईस्क्रीम आपल्याला इथे मिळत असतं. कंपनीच्या आईस्क्रीमपेक्षाही कधी बनवलेलं आईस्क्रीम हे छान असतं, सुंदर असतं.
जुन्या पद्धतीने बनवतो, मशीन वापरतो.
अच्छा, हा एक वैशिष्ट्य आहे की
जुन्या पद्धतीने, जुनी पद्धत आहे आईस्क्रीम बनवायची.
अच्छा अच्छा, जुन्या पद्धतीने हे बनवलं जातं, कुठल्याही मशीनचा वापर न करता.
मशीन वापर न करता हा
हे इथलं वैशिष्ट्य आहे मित्रांनो.
आईस्क्रीम पार्लर मोठं ऑपरेशन त्याला आईस्क्रीम बनवतो.
अच्छा अच्छा अच्छा. एक कस्टमर देखील आहेत, आपण त्यांनाही विचारू. काय वाटतं सर तुम्हाला या दुकानात येऊन?
खरंच धुळ्यातलं हे एकमेव असं ठिकाण आहे की जिथं तुम्हाला तुम्हाला दिलेल्या पैशांचा मोबदला जरूर मिळतो. माझं फेवरेट इथं मी बदाम शेक घेतो, परत गुलकंद लस्सी, गुलकंद आईस्क्रीम आणि मँगो लस्सी. मी नेहमी येतो आणि खरंच माझं मत आहे, तुम्ही एकदा येऊन जरूर भेट द्यावी आणि याचा आस्वाद घ्यावा.
मित्रांनो, आता आपण या नंद लस्सीचे जे ओनर आहेत त्या काकांकडनं या काय एवढं पूर्ण धुळे शहरातच नाही तर पूर्ण जिल्ह्यात अतिशय प्रसिद्ध असं हे दुकान आहे लस्सीचं. तर विचारू यांना याच्या मागे काय, काका कधी सुरुवात केली होती आपण या व्यवसायाला?
हे आमची तिसरी पिढी काका, तिसरी पिढी म्हणजे आजोबा होते, आता वडील घेतात, आता आम्ही स्वतः आम्ही करतो.
तिसरी पिढी. अच्छा
तिसरी पिढी चालू असतं.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे कधीपासून तरी साधारण?
1952 पासून चालू होतं.
मित्रांनो, 1952 पासून सातत्याने अविरतपणे सेवा देणारा म्हणजे ग्राहकांच्या विश्वासात पात्र असलेलं हे दुकान आहे. ही एक कौतुकाची गोष्ट आहे. काका, ज्यावेळेस तुम्ही सुरू केलेलं होतं तर तेव्हाच आणि आताचा काय फरक तुम्हाला जाणवतो?
झाडा रेटचा फरक पडतो, काय पैशाचा फरक आहे.
हा, अच्छा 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 अच्छा.
माल क्वालिटी ते चांगली ठेवली जातात.
या 52 पासून तीच क्वालिटी आहे.
फक्त हां,
ज्यावेळेस सुरू केली त्यावेळेस साधारण किती रुपयाला आपण?
जेव्हा आमचे आजोबा होते, आमचा जुना बोर्ड पाहिला आम्ही, त्या कोकोकोला चालत होते. लस्सी 30 पैसे फुट लस्सी होती, 30 पैसे फुल लस्सी, 15 पैशाला हाफ.
30 पैसे. अरे वा, अरे वा. हा,
आणि जेव्हा आमच्या वडिलांनी घेतलं तेव्हा 1.5 रुपया 2 रुपये लस्सी होती.
अच्छा
म्हणजे आम्ही म्हातारामध्ये घेतला 3 रुपये फुल लस्सी, 1.5 रुपयाची हाफ विकली
अच्छा. ही सुद्धा विशेष गोष्ट आहे मित्रांनो, 30 पैशापासून सुरू झालेला लस्सीचा हा प्रवास आज 30 रुपयापर्यंत येऊन पोहोचलेला आहे, तो पण यशस्वीपणे. म्हणजे तिसऱ्या पिढीपर्यंत ग्राहकांची विश्वासार्हता आणि टिकवून ठेवण्याचं काम या काकांनी आणि यांच्या पिढीने केले आहे. ही सुद्धा अतिशय एक कौतुकाची गोष्ट आहे. तर आपण जो माल आहे तो आपण बोललो की स्वतः बनवतात.
हा स्वतः बनवतो.
ही पण एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे की स्वतः बनवत असतात.
आईस्क्रीम बी जुन्या पद्धतीने बनवतो. आईस्क्रीम पार्ट आहे मोठा मोठा लावलेली आहे.
अच्छा
आता मशीन हवा टाकून तर काही काही नाही. जुन्या पद्धतीने आमच्या चालू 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 ती पद्धत चालू आमच्या.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे हे सुद्धा एक आनंदाची गोष्ट आहे की जुन्याच पद्धतीने, म्हणजे पारंपरिक पद्धतीने हे बनवत असतात आणि म्हणून ती चव आजसुद्धा त्यांच्या हाताला तशीच्या तशी आहे. आपण मशीनचे ने बनवलेले आईस्क्रीम आणि हाताचं आईस्क्रीम खूप फरक असतो मित्रांनो, आणि म्हणूनच लोक गावाहून सुद्धा दुरून दुरून लोक इथपर्यंत येत असतात.
बालगाव बालगाव, पुणे, मुंबई, पुणे सुद्धा सुद्धा काही बोलतात की तुमची lassi खूप फेमस आहे असं.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे बाहेर.
ते तो स्तुती करतात त्या असं.
अच्छा अच्छा अच्छा. खरोखरच स्तुतीत पात्र असलेलं हे दुकान आहे. आता आपण पाहूया की इथली स्पेशालिटी काय आहे, कुठल्या प्रकारचे कशा प्रकारे हे बनवत असतात इथले, की लोक इथपर्यंत काय येतात ते आता पाहूया आपण. का आपल्या दुकानातली स्पेशालिटी काय आहे?
Sangam lassi, lassi ice cream mix Sangam.
अच्छा अच्छा. संगम लस्सी का?
हां, lassi ice cream mix.
lassi आणि आईस्क्रीम मिक्स. अच्छा अच्छा. त्यानंतर ही गुलकंद लस्सी.
हे गुलकंद लस्सी.
काय काय वापरलं जातं याच्यात?
गुलकंद आहे, lassi आहे, फ्लेवर आहे, हा फ्लेवर आहे.
हा, lassi आणि गुलकंद फ्लेवर. अच्छा अच्छा. त्यानंतर हे बदाम शेक.
हे बदाम शेक.
अच्छा अच्छा.
काजू बदाम टाकून बनवलेलं.
हा, काजू आणि बदाम टाकून आपण खास बनवत असतात. अच्छा अच्छा अच्छा.
मावा बिवा टाकून सगळं बनवलं.
मावा, काजू आणि हे टाकून का? आणि आपली संगम लस्सी म्हणजे हा मेनू इथला खास प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध आहे.
ते प्रसिद्ध आहे आमच्या धुळ्याचा nanda lassi पण प्रसिद्ध.
बरोबर बरोबर. त्यानंतर हा काय सांगताय?
हे मँगो lassi.
मँगो lassi. मित्रांनो पाहताय आपण मँगो lassi, गुलकंद lassi, प्लेन lassi आणि त्यानंतर lassi सोबतच इथं आईस्क्रीमचे देखील आपल्याला काही प्रकार पाहायला मिळत आहेत. तर कुठले कुठले प्रकार आहेत?
हे मँगो आईस्क्रीम आहे, हे गुलकंद आहे, पिस्ता.
अच्छा, मँगो, गुलकंद आणि पिस्ता हे आईस्क्रीमचे प्रकार आहेत. आणि हे आईस्क्रीम आणि lassi मिळून इथं संगम नावाचा जो प्रकार आहे तो धुळ्यात या काकांच्या दुकानावरूनच प्रसिद्ध झालेला आहे. आपल्याला पाहता येतं की भरपूर अशी व्हरायटी या दुकानात आहे आणि धुळ्याला जर तुम्ही आला तर एकदा या दुकानाला भेट दिलीच पाहिजे असं मला तरी वाटतं. आपण बघतायत की सगळे जे मेनू आहेत ते हाताने बनवलेले आहेत आणि विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचं मशीनचा वापर नाही.
मशीन मशीन नाही, केमिकल नाही, काही नाही, काही नाही.
हा, मशीन नाही, केमिकल नाही, कुठलेही आर्टिफिशियल कलर नाही.
नाही.
अच्छा, सर्व ओरिजिनल याच्यानेच काकांनी बनवलेलं आहे. तर सुंदर असं प्रसिद्ध असं हे दुकान आहे. पारंपरिक पद्धतीने इथं आईस्क्रीम आणि lassi बनवली जाते. तर माझ्या सर्व मित्रांना विनंती आहे की धुळ्याला जर तुम्ही येत असाल तर एकदा nanda lassi, जे कुठे येतं काका हे?
बांबळ्याच्या खाली गल्ली नंबर 11 रोड धुळे.
आग्रा रोड धुळे, गली नंबर
गल्ली नंबर 11 रोड धुळे, बांबळ्याच्या खाली, धुळ्याचं मेन सेंटर, मेन सेंटर.
बॉम्बे लॉजच्या खाली, आग्रा रोड धुळे, धुळ्यातलं मेन सेंटर. आणि विशेष म्हणजे तुम्ही धुळ्याच्या कुठल्याही बाजूला विचारला की nanda lassi, की तुम्हाला कोणीही इथं सहज आणून सोडेल.
हां, आणून.
असं हे अतिशय प्रसिद्ध दुकान आहे. या दुकानाला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
लस्सीने बनवलेली lassi म्हणून आपण एकदा आलंच पाहिजे. सुंदर अशी टेस्ट आहे एकदम.